जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाज बाजरीचे आप्पे.
यासाठी एक ग्लास बाजरी आहे, ह्याला एका पातेल्यात घालून घेतलेलं आहे आणि त्याच ग्लासनी अर्धा वाटी उडीद डाळ. ह्याला स्वच्छ धुवून पाच ते सहा तास भिजून ठेवायचं आहे. आता ह्याला झाकून पाच ते सहा तास भिजून ठेवायचं आहे. सहा ता सहा तास झालेले आहेत. आता आपण ह्याला वाटून घेणार आहोत. ह्याला नेहमीच्या इडलीसारखं वाटून घ्यायचं आहे. हे असं बारीक वाटून घ्यायचं ह्याला. हे असं वाटून घ्यायचंय. आता आपण याला रात्रभर ठेवणार आहे. सकाळ झालेली आहे. हे बघा, हे किती फुगलेलं आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये किती जाळे झालेत. हे पहा, ह्याच्यात किती जाळी झालेत. ह्याच्यात आपण सोडा वगैरे काही घालणार नाहीये. ह्याच्यात थोडं मीठ घालून घेऊया. ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. ह्याला असं हलवून घ्यायचंय. ह्याच्यातलं आता थोडंसं पीठ काढून घ्यायचंय. ह्यात त्या बारीक कापलेले टोमॅटो, कोबी, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक कापलेली.
तुम्ही यात कांदा.
तुम्ही यात कांदे घालू शकता. आता याला मिक्स करून घ्यायचंय. थोडेसे वाटाणे. हे आपले पात्र घेतलेलं आहे, गॅस चालू करून घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडंसं ओवा घालूया खुसकरून, थोडीशी जिरी खुसकरून, थोडंसं हिंग. ह्याच्यात चवीनुसार अजून थोडंसं मीठ घालायचंय. आपण ह्याच्यात भाज्या घातल्या म्हणून अजून थोडं जास्त मीठ घातलेलं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात थोडंसं तेल घालून घेऊया. आता या बॅटर ह्याच्यामध्ये घालून घेऊया. ह्याला खरपूस असं भाजून घ्यायचंय. आता या साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचंय. आता ह्याच्यावर हे भांडे झाकून घ्यायचंय. आता याला पलटून घ्यायचंय. आता याला परत झाकून ठेवायचंय. हे झाले, आता याला काढून घ्यायचंय. अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे. हे झालं आपलं बाजरीचं आप्पे तयार.
आता चटणी.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिला तर धन्यवाद. बाय.